केला का?
हो.
अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला जाऊन अ, भेट द्या. व्हिडिओ आवडते लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही माहिती तुम्हाला दिली ती तुमच्या कामाची असेल, त्यातली अ, चांगली असेल अथवा तुम्हाला जर बोगस वाटत असेल तरी तुम्ही तुमची प्रतिक्रिया जी काय आहे ते कमेंटद्वारे अ, कळवू शकता. तर आता शेती म्हणलं, आजकाल जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती हा खूप जोर चालू आहे. कारण की लोक आजारी पडायला लागले, वेगवेगळे रोग अ, अ, तोंड वर काढायला लागले. मग ते खाणं जे होते, जे प- पूर्वी लोक खात होते तसं खाणं आता मिळत नाही आहे. कारण की केमिकलचा मारा आपल्याला लगेच दोन दिवसात भाजी खायला पाहिजे, चार दिवसात भाजी हिरवी झाली पाहिजे. मग त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अ, फवारणी असतील, खतं असतील, त्याचा वापर मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. त्यामुळे रोगांची संख्या पण जास्त वाढली. आता गांडूळ खत जर म्हटलं, गांडूळ म्हणजे खूप जे आपण म्हणतो की गांडूळ हे शेतकऱ्याचे मित्र असतात. गांडूळ काय करतात तर जमीन भुसभुशीत करतात. जमीन भुसभुशीत झाल्यामुळे त्यात हवा खेळती राहते. हवा खेळती राहिल्यामुळे वापसा चांगला राहतो. वापसा चांगला राहिल्यामुळं अ, मुळांची वाढ चांगली होते. त्यामुळे गांडुळाचं महत्त्व खूप जास्त आहे शेतीमध्ये. पण आजकाल जे आपण केमिकल खूप जास्त प्रमाणात वापरतो, औषध असू द्या, रासायनिक खतं असू द्या, त्यामुळे गांडुळाची संख्या खूप जास्त कमी व्हायला लागली. त्यामुळे तुमच्या जमिनी ज्या आहेत त्या चोपण व्हायला लागल्या, घट्ट चिवट व- जमीन व्हायला लागल्या. मग त्यासाठी मग ते अ, चिवट व्हायला लागले म्हणून अजून नवीन रासायनिक प्रोडक्ट जमीन भुसभुशीत करण्यासाठी. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही गांडूळ खत वापरला, रासायनिक खताचा वापर कमी केला तर नक्की तुमचा अ, फायदा होणार आहे. आता गांडूळ खत म्हणजे काय? गांडूळ खत म्हणजे गांडूळ म्हणजे एक सजीव आहे, तुम्ही बघितलं असेल सर्वांनीच. मग त्यामध्ये पण बरेच काय लहान असतात, काय मोठी गांडूळ असतात. मग गांडूळ जे काय खातं विष्ठा, गांडूळाला डोळे नसतात, त्याला जे टच होतं तो तो खातो. म्हणजे कोणताही सेंद्रिय पदार्थ गांडूळ खातात. मग तुमचं शेण असू द्या, माती असू द्या, पालापाचोळा असू द्या, तुमचं प्लास्टिक वगैरे ते खाणार नाहीत. मग ते खाऊन त्यांची जी विष्ठा मागं पडते त्याला तो म्हणजे आपला गांडूळ खत. आणि गांडूळ खत जर बघितलं तुम्ही तर त्याला कोणत्याही प्रकारचा वास नसतो. ते पूर्ण आपली जशी चहा पावडर असते त्या पद्धतीचा हा गांडूळ खत असतो. तर आज आपण हा जो तुम्ही थोडं लांब हा जो तुम्ही प्रोजेक्ट बघताय, आज आपण मालेगाव येथे, नाशिक मालेगाव येथे Venkateshwara cooperative power and agri processes हे एक शिवाजी ढोले साहेब जे रिटायर आर्मी ऑफिसर आहेत, त्यांनी हे खूप मोठा छान प्रोजेक्ट जवळजवळ इथं पाचशे अठ्ठावीस एकरात प्रोजेक्ट त्यांनी चालू केला आहे. त्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील. गांडूळ खत निर्मिती असू द्या, त्यानंतर जिरेनियमचा प्लांट असू द्या, त्यानंतर मत्स्यशेती असू द्या, त्यानंतर द्राक्षाचे प्लॉट आहेत, केळीचे प्लॉट आहेत, हळदीचे प्लॉट आहेत, गव्हाचे प्लॉट आहेत. त्यांचा खूप मोठा गीर गायचा मोठा प्रोजेक्ट आहे. त्यानंतर बायो स्लरी स्लरीचं मोठं युनिट आहे. त्यानंतर biogas through C N G निर्मिती जे जे उद्या आता इनॉग्रेशन आहे त्यासाठी इथं सर्व महाराष्ट्रातून तसेच कर्नाटकातून सर्व माजी सैनिक जे आहेत, जवळजवळ आठ ते दहा हजार लोक इथं आज थोडेफार जमलेत, अजून आज संध्याकाळपर्यंत जमतील. खूप मोठं कार्यक्रम आहे आणि एक साधा माजी सैनिक काय करू शकतो ह्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला इथं इथं आल्यानंतर बघायला मिळतं. त्यानंतर आता गांडूळ खताबद्दल जर बोलायचं बोलायचं झालं, आता गांडूळ खत निर्मिती करायची असेल तुम्हाला तर त्याचा तुम्हाला इथं खत मिळतं. त्यानंतर व्हर्मियस लिक्विड म्हणतो आपण, जे आपण गांडुळाला वरनं वापसा राहण्यासाठी वरनं जे पाणी मारतो ते पाणी खालून साईडनं निघतं, त्याला आपण वर्मी लिक्विड म्हणतो, जे तुम्ही फवारणीसाठी वापरू शकता किंवा झाडाला कोणत्याही तुमच्या फळ पिकात किंवा पालेभाज्यात खालून सोडायला वापरू शकता. तर गांडूळ खत जर तुम्हाला घरी बनवायचं असेल तर आता गांडूळ खत म्हणजे काय, त्याचे बेड कसे इन्स्टॉल करायचे, त्याचे ऑलरेडी आपले बरेच व्हिडिओ आहेत डिटेलमध्ये ॲक्च्युली प्रॅक्टिकली करून दाखवलं आहेत. तर ते तुम्ही दोन पद्धतीने बनवू शकता, दोन म्हणण्यापेक्षा तीन पद्धतीने तुम्ही बनवू शकता. एक तर म्हणजे आधी तुम्ही बघताय बांध बांधकाम करून तो ह्याचे बेड तयार केलेत आणि त्या बेडमध्ये शेणखत आणून भरले आणि त्याच्यावरती गांडूळ सोडलेत. दुसरी पद्धत म्हणजे सेम आपले जे एच डी पी हे असतात, कागद असतो, शेतकऱ्याचा कागद जसा असतो तसंच ते बेड असतात, त्याची लांबी बारा फूट असते, रुंदी चार फूट असते आणि उंची दोन फूट असते. मग ते बेड बनवून पण त्या बेडमध्ये तुम्ही करू शकता. त्या बेडला पण साईडला होल असतात जेणेकरून हवा खेळती राहावी त्यासाठी. आता इथं जर तुम्ही बघितलं तरी तुम्हाला दोन पायपा उभा केल्या दिसतात, ह्या साईडला आणि त्या साईडला एक, पण ॲक्च्युली फक्त इथं उभ्या नाही तर ही पूर्ण पाईप अशी जॉईन आहे आणि त्या पाईपला मध्ये मध्ये होल आहेत. म्हणजे आज जी काय हीट होणार आहे किंवा हवा खेळती राहण्यासाठी ह्यासाठी ह्या पाईपाचा इथं वापर केलेला आहे. त्याच पद्धतीनं जे आपण कागदाचे बेड असतात प्लास्टिकचे, त्याला असे साईडला जाळी लावलेली असते, म्हणजे आपली हवा खेळती राहावी. त्यानंतर गांडूळ खत तुम्ही इन्स्टॉल केला किंवा तुम्ही सेम हे जसं वा वापा आहे, वापा पद्धतीने तुम्ही सगळ्यात तुम्हाला स्वस्त जर करायचं असेल इझी तर वापा सिस्टीम तुम्ही आहे असं वापा बनवून घ्या. तुम्हाला जर वर्मी लिक्विड नको असेल तर तुम्ही साधा मा जमिनीचा वापा केला तरी पण चालेल. जर वर्मी लिक्विड पाहिलं असेल तर त्याच्या ज्या वापा तुम्ही करताय, जसं आपण लसण लावायला वगैरे वापा करतो त्या वाप्यात फक्त एक प्लॅस्टिकचा कागद टाकून द्या ताडपदरीचा. जर नाही टाकली तर गांडूळ तुमचे काय होणार आहेत तर ते जमिनीत जाण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जर तुम्ही कागद टाकला तर गांडूळ पण राहते तिथं आणि तुम्ही वर्मी लिक्विड पण धरू शकता. आणि त्यानंतर बरेच जण डायरेक्ट गांडूळ थोडे थोडे झाडाच्या बुडात सोडतात, ते जर तसं केलं तरी पण चालेल.
आता चालू आहे की सगळ्यांचे
पण जर तुम्ही गांडूळ सोडले तर त्यानंतर वरनं तुम्ही समजा आता तुम्ही घुमणे लागले काय झाले किंवा बरेच वेगवेगळे ॲसिड टाकता, सल्फ्युरिक ॲसिड असू द्या, फॉस्फरिक ॲसिड असू द्या किंवा बरेच कीटकनाशक सोडता, तर ते केलं तर त्याला धोका आहे. मग तुम्ही डायरेक्ट जर ते बनवून गांडूळ खत बनवून टाकला तरी अतिशय चांगला रिझल्ट मिळतो आणि जास्त दिवस मिळतो.
हॅलो. हां, ते ते ऐकायला त्यांची
ना कोणतेही रासायनिक घेतलं तुम्ही तर त्याचा रिझल्ट दहा दिवस पंधरा दिवस नाही तर महिनाभर असतो. पण तुम्ही जर जमिनीला शेणखत टाकलं तर सहा महिने ते काम करतं, खर्च पण कमी होतो आणि सहा महिन्यासाठी आपल्याला काय लागतंय, लगेच पाहिजे रिझल्ट, लगेच रिझल्ट पाहिजे असेल म्हणून आपण रासायनिक खताचा जास्त जास्त वापर करतोय.
काय नाव चालू आहे ते सांगायला ते आर्मीचेच कोणतरी आहेत
आता तुम्हाला मी बेड कसा भरायचा ते तुम्हाला दाखवतो.
हां.
हे असे सुरुवातीला आता हा बेड बांधून घेतलेला आहे, आत कॉन्क्रीट वगैरे टाकून घेतलेला आहे किंवा तुमचा समजा कागदाचा बेड असेल तरी तुम्ही हा ओपन बेड झाला, त्यामध्ये आपल्याला पाला पातळ अगोदर टाकायचा आहे. आणि हा जो बेडची उंची जे एक दोन फूट असते, तुम्ही दोन फूट ठेवा, तीन फूट ठेवा, कमी जास्त एवढं काय चालू शकतं. मग टाकताना पूर्ण शेणखत टाकायला किंवा पूर्ण चगळ टाकायला नाही. आता त्याच्या सुरुवातीला अगोदर पाला पातळ टाका. आता इथं जे जनावरचं वेस्ट आहे, वेस्ट म्हणण्यापेक्षा जे जनावरला आपण चारा टाकतो ते पूर्ण जनावर खात नाही, मग ते केलेली कुट्टी त्या अगोदर इथं भरून थोडी घेतली आणि या कुट्टी केल्यानंतर एक सहा इंचाची कुट्टी टाकायची, त्यानंतर सहा इंचाचा एक याचा शेणखताचा थर लावायचा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं हवा खेळती राहण्यासाठी ही जी पाईप आहे तुम्ही बघ बघू शकता, हे पूर्ण ही पाईप टाकली, ही पाईप म्हणजे हवा खेळती राहावी किंवा यातली हीट बाहेर यावी म्हणून ह्या दोन पाईपा टाकल्यात.
मध्ये त्याला ओपन आहे का मध्ये?
हा हा त्याला होल असतात, पाईपला होल असतात.
हां हो जातं.
मग हा पाला टाकला, त्यानंतर वरती शेण टाकायचं, परत तुम्ही सहा इंच पा पाला पाचवा टाका आणि त्यानंतर वरती अजून शेण टाकलं तरी चालतं. आणि गांडूळ खत एकदा भरल्यानंतर तुम्हाला वरनं त्याला वापसा राहणं गरजेचं आहे, जास्त पण पाणी द्यायचं नाही, पण वापसा ठेवण्यासाठी तुम्हाला वरनं पाणी मारणं गरजेचं आहे. कमीत कमी एक दोन दिवसात एकदा जसं आपण अंगणात सडा मारतो त्या पद्धतीने जरी तुम्ही पाणी मारलं तरी चालू शकतं. जर जास्त पाणी मारलं तरी सगळं आपल्या खताचं काय होणार आहे, ते सगळे वर्मी लिक्विड थ्रू जाणार आहे, त्यामुळे ती क्वालिटी मिळणार नाही. तुम्हाला जर क्वालिटीचा गांडूळ खत पाहिलं असेल तर जे वर्मी लिक्विड बाहेर जातं, आता हा बेड आहे, आपण ज्यावेळेस वरती पाणी मारतो हे पाणी सगळं येऊन इथून खाली जातं, ते पाणी बाहेर घेत धरलं जातं. ते पाणी परत परत जर तुम्ही वरनं स्प्रे घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला गांडूळ खत मिळू शकतो आणि वर्मी लिक्विड पण मिळू शकते. आणि गांडूळ खत जर तुम्हाला इन्स्टॉल करायचं असेल, जर समजा हे थोडा स्लोप देणं गरजेचं आहे, कमीत कमी एक अर्धा फुटाचा स्लोप द्या, जेणेकरून वर्मी लिक्विड पूर्ण गोळा होऊन आपल्याला कलेक्ट करता येईल. तुम्ही समजा प्लॅस्टिकचा बेड इन्स्टॉल करत असाल तर थोडासा एक अर्धा फुटाचा उतार देऊन असा तुम्हाला लेवल अर्धा फुटाचा स्लोप देऊन त्यावर बेड इन्स्टॉल करायचा. बेड इन्स्टॉल करत असताना त्याला हुमणी वाळवी लागू नये म्हणून खाली तुम्ही मीठ टाका, बेसी पावडर टाका किंवा कीटकनाशक टाकलं तरी चालतं. आणि कॉन्क्रीट असेल तर अतिशय चांगलं. आणि शक्यतो बेड हा सावलीत असावा, म्हणजे अजून मग तुम्हाला पाणी लवकर मारण्याची गरज लागणार नाही.
नाही, ह्याच्यातलं पाणी खाली ते परत आणून आणि मग उचलून.
तर असेच नवीन नवीन जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जो गांडूळ खत तयार होतो तो कसा होतो तुम्ही अजून एकदा मला तुम्हाला दाखवतो मी. ज्यावेळेस तुम्हाला गांडूळ खत पाहिलं असेल त्यावेळेस इथून जो आपण कलेक्शन करतो, आता उदाहरणार्थ हा इथं खत बनलाय, हा वरचा थोडासा लेअर बनलाय, अजून बना लागलाय. हा जो तुम्ही खत घेता तो तुम्ही जर चाळून घेतला म्हणजे त्या खतासोबत तुमचे गांडुळे जाणार नाहीत. आणि जे काही अजून थोडंसं आता समजा हे शेणखत शेणखताचे थोडंसं राहिलं असते तेही पाठीमागे राहील आणि फक्त खत तुम्हाला प्युअर खत मिळेल. आता या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल.
हा एकदम असा भुसभुशीत असा शेणखत. आता हे आपण चाळून घेतलं नाही, ज्यावेळेस तुम्हाला विक्री करायची असेल गांडूळ खताची त्यावेळेस तुम्ही चाळणीनं चाळून घेतलं तर हा कचरा वगैरे सगळा मागं राहणार आहे किंवा त्यामध्ये जी काही गांडुळं जाणार आहेत ती पण जाणार नाहीत आणि ती परत आपण गा गांडुळं बेडवर टाकू शकतो. आता बऱ्याच ठिकाणी बरेच जे कृषी प्रदर्शनं होतात तिथं त्याचे स्टॉल असतात गांडूळ खताचे, बऱ्याच ठिकाणी जावा तुम्ही कुठेही आणि तिथं सांगितलं की दोन महिन्यात तुमचं दोन टन एक टन काय तो एक बेड तयार होतो. पण ॲक्च्युली पहिल्यांदा जर तुम्ही बेड इन्स्टॉल करत असाल तर दोन महिन्यात क कधीच बेड तयार होत नाही, कारण की सुरुवातीला जी आपण गांडुळाची संख्या असते ती कमी असते, त्यामुळे कालावधी जास्त लागतो. जसं जसं तुमच्या गांडुळाची संख्या वाढत जाईल तसं तसं तुमचा बेड मग लवकर तयार होतो किंवा खत लवकर तयार होतं. आणि बेड करत असताना एकदम तुम्हाला बेड मिळणार नाही, ह्याच्या वरचं वरचं जसं तयार थर तयार होईल, कारण गांडूळ खाली खातात आणि वर येऊन विष्ठा करतात, ते म्हणजे आपला गांडूळ खत, मग ते वरचं थोडा थोडा थर आपल्याला कलेक्ट करत आपल्याला खत मिळतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा या व्हिडिओमध्ये जी काय माहिती सांगितली ती तुम्ही क तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळू शकता. धन्यवाद.